पंतप्रधान कार्यालयामध्ये पंतप्रधान सल्लागार म्हणून, तोतया सल्लागार म्हणून काश्मीरा पवार आणि तिचा नवरा रॉ एजंट म्हणून तोतया रॉ एजंट यांनी महाराष्ट्र राज्य आणि पर महाराष्ट्र राज्यात आणि परराज्यामध्ये गव्हर्नमेंटचं टेंडर देतो म्हणून जी कोट्यवधी रुपयाची फसवणूक केली होती, या प्रकरणाबाबत सर दोन हजार एकोणीसपासून सातारा शहर पोलीस चौकीला वेगवेगळे तक्रार अर्ज आणि गुन्हे दाखल करण्यासाठी तक्रारदार प्राप्त होत होते. मात्र बाबासाहेब आंबेडकर म्हटले होते, भारतीय राज्यघटना एवढी चांगली आहे पण ती ज्याच्या हातात दिली जाईल त्याचा हात किती स्वच्छ आहे याच्यावर बरेचसेच गोष्टी अवलंबून असतील. दोन हजार एकोणीसपासून सातारा सिटी पोलीस चौकीला वरिष्ठ पोलीस निरीक्षक भगवान भगवानराव निंबाळकर होते आणि भगवानराव निंबाळकरांनी अर्थपूर्ण व्यवहार करून बंटी आणि बबलीला अभय देण्याचंच आजपर्यंत काम केलं. ज्या दिवशी भगवानराव निंबाळकरांची रिटायरमेंट झाली आणि सातारा सिटी पोलीस चौकीला मस्के साहेब भेटले, वरिष्ठ पोलीस निरीक्षक मस्के साहेब, आणि हा विषय ज्या ज्या लोकांनी तक्रार दाखल करायचा प्रयत्न केला निंबाळकर साहेबांनी उलट पक्षी त्यांच्यावरतीच खोटे खंडणीचे गुन्हे दाखल केले आणि त्या सगळ्यांना भयभीत करण्याचा प्रयत्न केला. म्हणजे एवढं मोठं सिंडिकेट जवळपास पाचशे ते सहाशे कोटीची किंवा पाच हजार ते सहा हजार कोटीची अपराधपर आहे. हे एवढं मोठं प्रकरण निव निव निव्वळ भगवानराव निंबाळकर नावाच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षकांना दाबण्याचा प्रयत्न केला आणि ते प्रकरण सातारा सिटी पोलीस चौकीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मस्के साहेब, एल सी बीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक देवकर साहेब, आर्थिक गुन्हे अन्वेषण विभागाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक ए पी I Shivajirao Bhosale या अधिकाऱ्यांनी सातारा जिल्ह्याचे कर्तव्यनिष्ठ जिल्हा पोलीस अधीक्षक समीर शेख साहेबांच्या नेतृत्वाखाली हे सिंडिकेट पूर्णपणे उघड आणलं. आजपर्यंत चार तक्रारी दाखल झालेल्या, जवळपास चाळीस ते पंचेचाळीस कोटीच्या अपराधपर झाल्याचं सिद्ध झालेलं आहे. सध्याला काश्मीरा पवार आणि गणेश गायकवाड म्हणजे बंटी आणि बबली आणि त्यांची टोळी चौदा दिवसाच्या पोलीस कोठडीनंतर कळंबा जेलची हवा खात आहेत. मात्र या सगळ्या प्रकरणामध्ये पुणे स्थित तत्कालीन समाजकल्याण उपायुक्त बाळासाहेब सोळंकी याच्या पत्नीच्या नावे, ज्या त्याच्या पत्नीच्या नावे श्री लक्ष्मी ट्रेडर्स म्हणून करंट अकाउंट आहे, त्या करंट अकाउंटवरती एक कोटी तीस लाखाची ट्रान्झॅक्शन झालेलं आहे. तर हे एक कोटी तीस लाख आले कुठून? हा सगळा प्रकार समाजकल्याण उपायुक्ताला माहीत आहे की नाही बाळासाहेब सोळंकीला? जर हा सगळा प्रकार बाळासाहेब सोळंकीला माहिती आहे तर मग त्याच वेळेला बाळासाहेब सोळंकीने तक्रार दाखल का केली नाही हा संशयाचा मुद्दा होतो. बाळासाहेब सोळंकी व सोळंकी किंवा त्याची पत्नी हे जर पीडित असतील, झाली संप झाली, हे जर पीडित असतील तर मात्र मग त्यांनी रीतसर सातारा सिटी पोलीस तक्रार दाखल करावी आणि जर हे तक्रार दाखल करायला नकार देत असतील तर मग मात्र या मोठ्या सिंडिकेटमध्ये ते सहभागी आहे हे क्लिअर होते. या अनुषंगाने आम्ही सिटी पी आयशी मस्के साहेबांशी चर्चा केली आणि मस्के साहेबांनी आम्हाला सांगितलं वीस तारखेपर्यंतची मुदत दिलेली आहे, वीस तारखेपर्यंत त्यांचं काय उत्तर येते बाळासाहेब सोळंकीचं याच्यावरून पुढची कारवाई आणि कार्यवाही ठरणार आहे. तोपर्यंत हे प्रकरण रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया मान्य डॉक्टर राजेंद्र गवई साहेबांच्या राष्ट्रीय नेतृत्वाखाली, राज्याध्यक्ष सो सोबोजी वाघमोडे, पश्चिम महाराष्ट्र महासचिव चंद्रकांतदादा कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली कंटिन्यू करणारे, लावून धरणारे. मात्र एका वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्याने हे प्रकरण ज्यावेळेला आर पी आयने याच्यामध्ये एंट्री केली, त्याच वेळेला या प्रकरणाची व्याप्ती वाढली आणि त्यांनी सिरियसली घेतलं. अन्यथा हे प्रकरण पूर्णपणे दडपून टाकलं असतं असं म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही. जय भीम, जय भारत, जय शिवराय, जय संविधान.